तर यासाठी प्रथम आपण गुगलवर सर्च करून J J M space W Q M I S असे टाईप करावे. त्याला सर्च केल्यानंतर आपल्याला प्रथम जी वेबसाईट दिसेल या ठिकाणी आपल्याला ह्या अशा प्रकारे आपल्याला J J M W Q M आयची आपल्याला वेबसाईट दिसेल. त्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर आपल्याला डॅशबोर्ड, जलजीवन मिशनचं आपल्याला डॅशबोर्ड ओपन होईल. त्या डॅशबोर्डवर गेल्यानंतर उजवीकडे आपल्याला लॉग इन ॲज असा ऑप्शन दिसेल. त्यानंतर पब्लिक युजर, त्यानंतर फील्ड टेस्ट किट युजर आणि त्यानंतर आपल्याला डिपार्टमेंटल ऑफिशियल असा हा ऑप्शन आपल्याला दिसेल. डिपार्टमेंटल ऑफिशियलला क्लिक केल्यानंतर आपल्याला जी स्क्रीन ओपन होईल, डिपार्टमेंटल ऑफिशियलला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जी स्क्रीन दिसेल त्या स्क्रीनवर प्रथमतः आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड, जलसंरक्षक असतील किंवा आरोग्य कर्मचारी असतील यांनी जे लॉग इन केलेलं आहे पाणी नमुने पाठवण्यासाठी, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, लॉग इन झालेलं आहे, त्यांनी त्यांचा जो नंबर आहे, जो पाणी नमुने पाठविताना जो त्यांनी ज्या ज्या नंबरवरून I D काढलेले होते J J M I D, त्याच लॉग इनला पुनश्च आपण एकदा लॉग इन केल्यानंतर, त्याच नंबरला आपण एकदा लॉग इन केल्यानंतर प्रथम आपल्याला त्या ठिकाणी त्याचा मोबाईल नंबर असेल, त्यांचा जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो कॅ पासवर्ड असेल, त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड दिसेल. हा कॅप्चा कोड हा प्रत्येक वेळेला वेगवेगळा असतो वेगवेगळा असतो. तर हा कॅप्चा कोड देखील आपल्याला इथं टाकायचा आहे. मग तो स्मॉल टाका किंवा कॅपिटल लेटरमध्ये देखील आपण टाकू शकता. तर कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे आपलं पूर्ण हा डॅशबोर्ड दिसेल की या डॅशबोर्डच्या माध्यमातून आपल्याला माहिती कळेल की बाबा हे लॉग इन कोणाचं आहे, तर कुठल्या कर्मचारी आहे त्याचं पूर्ण नाव दिसेल. वरच्या बाजूला वरच्या बाजूला इथे डिपार्टमेंटल युजर हा ऑप्शन दिसेल. त्यानंतर त्याच्याखाली डॅशबोर्ड, त्याच्याखाली सबमिट सॅम्पल इन्फॉर्मेशन, त्याच्याखाली लिस्ट ऑफ सॅम्पल आणि त्यानंतर मेंटेनन्स असे ऑप्शन आपल्याला दिसतात. तर Retesting I D करताना आपल्याला जे सिलेक्शन करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, इथे सबमिट सॅम्पल इन्फॉर्मेशन याला क्लिक करायचं आहे.
सबमिट सॅम्पल इन्फॉर्मेशनला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन पर्याय पुन्हा दिसतील. एक आहे ॲज पर लॅबोरेटरी, दुसरा ॲज पर पॅरामीटर आणि तिसरा रिटेस्टिंग सॅम्पल. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रिटेस्टिंग I D कसे काढावेत हे पाहणी करतोय. आपण रिटेस्टिंग I D जे काढायचे आहे ते आपल्याला या ठिकाणी रिटेस्टिंग सॅम्पलला आपल्याला क्लिक करायचं आहे. रेड कलरमध्ये जो आपल्याला दिसतो ना त्या ठिकाणी रिटेस्टिंग सॅम्पलला आपल्याला क्लिक करायचं आहे. रिटेस्टिंग सॅम्पलला क्लिक केल्यानंतर आपल्याला जी स्क्रीन दिसेल त्यामध्ये पूर्ण माहिती आपल्याला आपल्या राज्याचं नाव दिसेल, त्यानंतर आपला जिल्ह्याचं नाव दिसेल, त्यानंतर आपल्याला जिल्ह्यातील दहाच्या दहा तालुक्यांची नावे दिसतील. त्यामध्ये तालुक्याच्या समोर आपण किती नमुने तालुक्यातून आपले तपासलेले आहेत, त्यातले दूषित किती आलेले आहेत आणि त्यातले रिटेस्टिंगसाठी सबमिट किती झालेले आहेत, आणि त्याच्या उजवी उजव्या बाजूला जो आहे तो ऑप्शन हे रेड कलरमध्ये जे दाखवतोय ते total number of sample yet to be retested, म्हणजे अजूनही या तालुक्यातील जे नमुने आहेत, जे आकडे आपल्याला दिसतात त्यामध्ये हा एक असेल, हा एक आहे, परत आपल्याला हा चार हा चार दिसेल, हे जे कडेगाव तालुक्याचे चार दिसतील, कडेगाव तालुक्याचे चार दिसतील, त्यानंतर आटपाडीचा एक दिसेल. असे हे आकडे रोज बदलत असतात. ह्या आकड्यावर हे जे उजव्या बाजूला जे निळ्या रंगामध्ये हे जे आकडे दिसत आहेत उजवीकडच्या बाजूला पूर्णतः उजव्या बाजूला जे निळ्या रंगामध्ये जे आकडे दिसत आहेत, तर आपला तालुका यातून सिलेक्ट करावा. आता उदाहरणार्थ जर आपण जर वाळवा तालुका गृहीत धरला तर वाळवा तालुक्यामध्ये उजव्या बाजूला हा जो दहा आकडा दिसतोय आपल्याला निळ्या अक्षरात, त्या दहा आकड्याला इथं क्लिक करायचं आपल्याला, दहा जी संख्या आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या दहाची दहाची लिस्ट पूर्ण दिसेल आपल्याला की हे कोणकोणते नमुने दूषित आलेले आहेत त्याची पूर्ण माहिती दिसेल. मग त्यामध्ये एक नंबरला असेल तर बाबा ते गावाचं नाव, त्यानंतर सॅम्पल्सचं जे सोर्स आहे त्याचं ठिकाण, मग जो आपण I D काढून पाठवला होता त्या सॅम्पल I D दिसेल, मग आपण तो सॅम्पल कलेक्शन कोणत्या तारखेला केलं तर ते कलेक्शन म्हणजे ती तारीख दिसेल, आणि ते कोणत्या गोष्टीसाठी कोणत्या कारणासाठी रासायनिक किंवा जैविक कोणत्या कारणासाठी दूषित आलेला आहे तर इथं कंटामिनेशन डिटेल्समध्ये आपल्याला त्याची माहिती दिसेल. मग हा वर एक नायट्रेट दाखवतो, टी डी एससाठी दाखवतो, नायट्रेट असेल तर हे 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 जे दिसत आहेत नायट्रेट नायट्रेट हे हे रासायनिकसाठीचे आहेत. आता जैविकचा जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला इथं ई कोलाय आणि हा वर्तुळामध्ये जो दिसतोय तो ई कोलाय आणि टोटल कोलिफॉर्म या कारणासाठी हा दूषित आलेला आहे.
तर ही माहिती आपल्याला ह्या स्क्रीनवर कळते. मग त्यावरून आपल्याला कळते की त्या यादीमध्ये जे आपल्याला जो दूषित आलेला आहे तो सोर्स इथं दिसतो का, त्याची यादी आपल्याला, त्याचं नाव आपल्याला इथं दिसतं का, तर हे आपल्याला प्रथम शोध घ्यायला लागेल. त्यानंतर Retesting I D आता काढताना आपल्याला हे जे हिरव्या रंगामध्ये हा जो ब्लॉक दिसतो, हा जो हिरव्या रंगामध्ये आपल्याला जो ब्लॉक दिसतो या ब्लॉकवर आपल्याला हिरव्या रंगावर क्लिक करायचं आहे Retesting I D काढताना. आता Retesting I डीला आपण क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्याची पूर्ण माहिती दिसते की मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे सॅम्पल I D असेल, जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल, ग्रामपंचायतीचं नाव असेल, सोर्सचं ठिकाण असेल, ते कोणत्या स्त्रो स्रोताचा नमुना आपण पाठवला होता आणि तो दूषित आला होता आणि तो किती तारखेला दूषित आलेला आहे, त्याची तारीख आणि वेळ आपल्याला या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी दिसून येईल. ही तारीख, वेळ, हे गावाचं नाव, हे सॅम्पल I D, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सर्व आपल्याला या ठिकाणी ह्याच्या दिसून येणार आहेत. त्यानंतर पुन्हा खाली गेल्यानंतर हा जो आता आपण सिलेक्ट केला आहे तो रासायनिकसाठी दूषित आलेला स्रोत आहे, म्हणजेच तो ई कोलायसाठी दूषित आलेला आहे, टोटल जैविकसाठी दूषित आलेला आहे, सॉरी. तर ई कोलाय असेल तर टोटल कोलिफॉर्म ह्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसतील आणि त्या समोर आपल्याला त्याचे पॅरामीटर्स दिसतील की हे त्याचे घटक किती आलेले आहेत, किती प्रमाणात दूषित आलेले आहे. तर त्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला as above sample information correct yes or no, म्हणजे ही जी वरील जी माहिती आपण आपण वाचली ते आपण ज्या स्रोताचं नमुना दूषित आलेलं त्याची ही माहिती पूर्ण बरोबर आहे का, तर असं याची विचारणा इथं होते की बाबा यस असेल तर यस, तर नो असेल तर नो. तर यस असेल तरच आपल्याला पुढं त्याची Retesting I D करता येणार आहे, काढता येणार आहे. तर यसला सिलेक्ट करावे करायचं आहे आपल्याला. यसला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली आता सिलेक्ट लॅबोरेटरीचा ऑप्शन येणार आहे, म्हणजे प्रयोगशाळा निवडायची आहे आपल्याला. किती प्रयोगशाळा कोणती आपल्याला निवडायची आहे, तर जर आपल्याला पुनर्तपासणी करताना फेर नमुना तपासणीसाठी पाठवताना आपल्याला जिल्ह्याचीच लॅब सिलेक्ट करायची आहे. आता सांगली जिल्ह्यातील आपली जिल्हा परिषद समोर असणारी जलस्वराज्य इमारतीमध्ये असणारी जिल्हा भूजल प्रयोगशाळा हे आपल्याला ही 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 लॅबच आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर आपण ही यादी येईल, त्या यादीमध्ये सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पूर्ण जिल्ह्याची राज्यातल्या सर्व प्रयोगशाळांची आपल्याला त्या ठिकाणी नावं दिसणार आहेत. आता गोष्ट महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी आपल्याला वाचताना आपली लॅब व्यवस्थित त्याचं नाव सिलेक्ट करणं गरजेचं आहे. चुकून जर या ठिकाणी इतर जिल्ह्याचं जर नाव सिलेक्ट केलं गेलं तर ते आपला जो I D काढलेला आहे तो ऑनलाईनरित्या ऑनलाईनवरून त्या त्या जिल्ह्याच्या त्या लॅबवर जाणार आहे. तर इथं मात्र आपल्याला याची दक्षता घ्यायला लागेल की आपल्याला आपली जी लॅब दिसते district water testing laboratory Sangli हीच आपल्याला लॅब आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे.
तर हे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढं जो ऑप्शन आहे तर डेट अँड टाईम, म्हणजे आता तुम्ही तपासणीला नमुना कधी पाठवणार आहात आणि ते किती वाजता पाठवणार आहेत, तारीख आणि वेळ आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला हे तारीख आणि वेळ या ठिकाणी कॅलेंडरमधून क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅलेंडरवरून त्या सिलेक्ट करायचे आहे. हे केल्यानंतर आपल्याला पुढं हा सबमिट असा ऑप्शन इथं निळ्या ब्लॉकमध्ये दिसेल. तर हा सबमिट असा हा जर ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपला जो I D आहे तो आपल्याला I D इथं या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये वरच्या बाजूला झालेला सबमिट सॅम्पल इन करेक्टचा जो मेसेज आहे तो हिरव्या रंगामध्ये पट्टीच्या स्वरूपात आपल्याला तो I D वरच्या बाजूला दिसणार आहे. तो आपण कागदावर नमूद करून घ्यायचा आहे किंवा तो नोंद करून घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला ते बघता नाही आला तर आपल्याला पुढं या ठिकाणी जे डाव्या बाजूला लिस्ट ऑफ सॅम्पल हा जो ऑप्शन आहे, लिस्ट ऑफ सॅम्पल जो ऑप्शन आहे यातून देखील तुम्ही हा I D जो तयार झालेला आहे Retesting I D हा नव्यानं नवीन तयार होत असतो. जो मागच्या वेळेला जो I D होता तो आता राहणार दिसणार नाही आपल्याला, कारण त्या आय डीचा नमुना दूषित आला म्हणूनच आपण पुन्हा फेर तपासणीसाठी दुसरा I D काढून याच ऑप्शनमधून काढून घ्या द्यायचा आहे. मागच्या वेळेला बऱ्याच कर्मचाऱ्यांनी या ज्या चुका केल्या की पुनर्तपासणीसाठी पाणी नमुना पाठवताना पुन्हा नव्याने I D काढले, सबमिट सॅम्पल इन्फॉर्मेशनवर जाऊन नव्याने I D काढले आणि ते प्रयोगशाळेला पाठवून दिले आणि त्यामुळे काय झालं, त्या नवीन स्रोत पुन्हा नवीन नमुन्याची नोंद झाली, पण Retesting I I D complete झाली नाही. तर यासाठी आपल्याला ही Retesting I D जी कशी काढायची याची ही प्रक्रिया आपल्याला ही समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांना याची माहिती नसल्यामुळं की ते नव्याने काढून देत आहेत असं कर असं असं होता कामा नये, कारण Retesting I D काढले गेल्यानंतर ह्यातून ह्या ऑप्शनमधून काढल्यानंतरच ते आपल्याला पुन्हा आता ते आपण बघूया की रिटेस्ट लिस्ट ऑफ सॅम्पलला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जी जे आत्तापर्यंत आपण I D काढलेले आहेत त्यांची पूर्णतः लिस्ट आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे, या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. मग त्यामध्ये जो I D आपण काढलेला आहे तो आपल्याला ते ठिकाण, तारीख, वेळ जी आपण सिलेक्ट केलेली होती तर त्या ठिकाणी आपल्याला इथं बघता येईल की बाबा हा नव्यानं I D आपला तयार झालेला आहे, ते आपण सिलेक्ट केलेली लॅब दिसणार आहे. हे आपलं जी लॅबचा जो आपला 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 जो तालुका आहे ह्या तालुक्याची इथं माहिती दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला त्याचं लोकेशन दिसणार आहे आणि ठिकाण, तारीख आणि वेळ जे काय आपण नमूद केलेलं ते दिसणार आहे. आणि अंडर प्रोसेस म्हणजे हे जे काय आपण लॅबला हे मग त्यानंतर हे ऑनलाईनरित्या हा I D हा लॅबला जातो आणि तोच I D आपल्या लिस्टमध्ये नमूद करून जे आपणास तालुका स्तरावरून जे कॅन किंवा जे आपल्याला बॉटल्स प्लॅस्टिकच्या आता नव्याने पुरवण्यात आलेले आहेत त्याचमधून त्याच सॅम कंटेनरमधून आपल्याला हे नमुने प्रयोगशाळांना आता यापुढे पाठवायचे आहेत.
तर ही ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर थोडंसं आता आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलंच असेल की J J M I D आता Retesting I D कसा काढाय काढायचा ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आलेल्या असतील. तर हा हा व्हिडिओ आपल्याला खास करून आपल्या माहितीसाठी मी Rustum Tamboli, जिल्हा पाणी गुणवत्ता निरीक्षक, जिल्हा पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत हा सादर केलेला आहे आणि करण्यात आलेला आहे. आणि हे आपणास मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांचं नक्कीच आपल्याला मार्गदर्शन मिळेल आणि आपले पाणी नमुने रिटेस्टिंग तपासणीचे काम चांगल्यारीत्या पूर्ण होईल याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.